नमस्कार मित्रांनो, मी AJR Suraj Gaikwad तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनल बळीराजा ॲग्रोवरती खूप खूप स्वागत करतो. आजच्या दिवशी आपण वेळ अमावस्या या एका आगळ्या वेगळ्या आणि अतिशय महत्त्वपूर्ण अशा सणाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. हा सण धाराशिव जिल्हा आणि लातूर जिल्हा या मराठवाड्यातील दोन जिल्ह्यांमध्ये विशेषत्वाने साजरा केला जातो. याचं वैशिष्ट्य म्हणजे या सणाच्या दिवशी निरागस प्रांजळ अशा सकाळच्या वातावरणामध्ये आंबील नावाचा पेय प्रकार अतिशय शांत चित्ताने, संयमाने, कसल्याही प्रकारचं बोलणं न करता किंवा मागे न वळून पाहता अशा एका स्ट्रिक्टली अशा वातावरणामध्ये हे आंबील प्रकार डोक्यावरती घेऊन शेतापर्यंत, म्हणजे ज्या ठिकाणी पूजा असते त्या ठिकाणापर्यंत याला नेलं जातं. आणि याच पेय प्रकाराच्या पाठीमागे मागोमाग रुचकर असं जेवण एका डालीमध्ये स्त्रिया घेऊन जात असतात आणि याच जेवणामध्ये शेंगाच्या पोळ्या असतील, मिक्स भाज्यांची, म्हणजेच त्याला भज्जी असं संबोधलं जातं, म्हटलं जातं, अशा प्रकारचं जेवण याच आंबिलाच्या मागोमाग घेतलं जातं. आणि त्यापुढे हा आंबील पेय प्रकार आजच्या दिवसाचं वैशिष्ट्य आहे. संत तुकाराम महाराजांचा एक अभंग, त्यामध्ये काही ओळी अशा आहेत. आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदची अंग आनंद तिमिरंग. संपूर्ण मनोभावाने प्रसन्नतेने आनंदाचा तरंग निर्माण करणारा हा आजचा सण अतिशय तन्मयतेने साजरा केला जातो. आणि याच सणादिवशी प्रत्येक शाळांना, प्रत्येक ऑफिसेसला किंवा जे धंदेवाईक असतात, जे व्यावसायिक असतात त्यांचे देखील व्यवसाय ते बंद ठेवून या सणाचा मनसोक्त असा आनंद आजच्या दिवशी घेतात. शेतामध्ये गडद सावली असलेलं झाड पाहून किंवा वर्षानुवर्षे त्याच झाडाखाली कडब्याच्या साहाय्याने किंवा गवतांच्या पेंडीच्या साहाय्याने खोप केली जाते आणि त्या खोपीच्या आडोशाला पाच पांडवं ठेवली जातात आणि या पांडवांची अगदी मनोभावाने पूजा केली जाते. त्यांच्यासमोर फळांचा उपहार ठेवला जातो. यामध्ये केळी, गाजर, द्राक्ष, जाम अशी विविध फळ प्रकार या ठिकाणी त्याच्यासमोर ठेवले जातात. आणि याच्याच साईडला म्हणजेच आंबील नावाचा जो पेय प्रकार आहे त्याची देखील या ठिकाणी पूजा केली जाते आणि अतिशय मनोभावाने तन्मयतेने काळ्या माईची, धरणीची देखील या ठिकाणी पूजा केली जाते. शेतीमध्ये असलेले त्या काळातील हरभरा, ज्वारी किंवा द्राक्ष अशा विविध पिकांची देखील मनोभावाने पूजा करून धरणी माईच्या उपकारांची परतफेड करण्याचा हा आजचा सण. आणि याच सणादिवशी हे आपण पाहत आहात हा आंबील पेय प्रकार अतिशय सुंदर असा आस्वाद या ठिकाणी याचा घेतला जातो. त्याच्याबरोबरच शेंगाची पोळी, ज्वारी बाजरीपासून बनवलेले बाजरीचे उकडलेले लाडू, याच लाडूंना उंडे असं देखील आमच्या भाषेमध्ये म्हटलं जातं. शेंगाच्या पोळीवरती टाकलेलं तूप, बाजरीची भाकर, डाळ, वांग्याची भाजी अशा प्रकारच्या रुचकर अशा जेवणाचा आस्वाद आजच्या दिवशी प्रत्येक जण घेत असतो. आणि आजच्याच दिवशी आमच्या शेतामध्ये असलेला हा आमचा कुत्रा सोन्या, त्याचबरोबर आमच्या म्हशीची वाघार जी आहे ते अतिशय प्रेमळपणे एकमेकांना गोंजारत असताना आपण या ठिकाणी पाहत आहात. अगदीच प्राणी एकमेकांना कशा प्रकारे जीव लावतात त्याचं हे एक अतिशय उत्तम असं उदाहरण आपण पाहता. आणि आजच्याच दिवशी आमच्या द्राक्ष बागेमध्ये हा SSN Sanju Sarjerao Narote या व्हरायटीचा जो द्राक्ष प्लॉट आहे आपण या ठिकाणी पाहत आहात. याच द्राक्ष प्लॉटला साधारण 75 दिवसांच्या पुढे दिवस भरलेले आहेत. अतिशय उत्तम प्रकारचा ऊन सावलींचा खेळ असलेला हा प्लॉट आपण या ठिकाणी पाहता. कॅनोपी मॅनेजमेंट अतिशय ऊन सावली पडण्याच्या दृष्टीने आम्ही मेंटेन केलेला आहे. हा प्लॉट आपण आजच्या दिवशी आम्ही वेळामुशीच्या दिवशी हे शूटिंग केलेलं आपणास दाखवत आहोत. तण व्यवस्थापन म्हणजे तण पाण्याची कमतरता असल्या कारणाने फक्त तणनाशकाची फवारणी करून हा तण या ठिकाणी ठेवलेला आहे, जेणेकरून बाष्पीभवन मोठ्या प्रमाणावरती होणार नाही याची काळजी म्हणून आम्ही तण अतिशय खुरपणी करून न काढता त्या ठिकाणीच आम्ही त्या तणाला ठेवलेला आहे. अशा प्रकारे आमची SSN व्हरायटीची ही द्राक्षबाग आजच्या दिवशी आपण पाहू शकता. खूप छान अशी नियोजनबद्ध अशी द्राक्षबाग आहे. साधारण आता याची थिनिंग झाल्याच्या नंतरचे हे काही दृश्य आपण या ठिकाणी पाहत आहात. आणि आजच्याच दिवशी आमची सानूबाई या ठिकाणी द्राक्षबागेमध्ये हा एक विलक्षण असा क्षण जिच्यासोबत आनंदाने घालवलेला हा क्षण आपण या ठिकाणी पाहतात. आमची सानूबाई, जिला आम्ही लाडाने लाडूबाई असं देखील म्हणतो, अशा सानूबाईंच्या सोबत खेळण्याचा आजच्या दिवशी आलेला विरंगुळा असा क्षण अतिशय आनंदाने घालवलेला आहे. अशा प्रकारे आपण पाहू शकता. त्याचबरोबर या ठिकाणी द्राक्ष बागायतदार बंधूंनो किंवा मला पाहत असलेल्या विविध भागातील शेतकऱ्यांनो, तुमच्याकडे हा सण आहे नाही हे आम्हाला माहीत नाही आहे, परंतु असेल तर नक्की कमेंट करून कळवा कशा प्रकारे तुम्ही हा सण साजरा करता. ज्या प्रकारे आम्ही हा सण साजरा करतो तो सर्व प्रकार आम्ही तुम्हाला दाखवलेला आहे. आणि याच दिवशी मी केलेलं आहे गोचडी, म्हणजे ज्याला आपण गोचडी म्हणून हिनवतो, अशाच या गोचडीचं सुंदर असं फूल मी माझ्या मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये टिपलेलं आहे. आणि शेजाऱ्यांचा हा टोमॅटोचा उत्तम असा प्लॉट याच दिवशी सकाळच्या वातावरणामध्ये याचा क्षणिक व्हिडिओ मी या ठिकाणी बनवलेला आहे. आजच्या ह्या सुंदर दिवसाचा शेवट सूर्य मावळत असताना ज्वारी पिकामध्ये अतिशय नयनरम्य अशा वातावरणामध्ये आजच्या दिवसाची शेवट. आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. धन्यवाद.